वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
केतन या लग्नाला तयार नव्हता. आम्हा दोघांना एकत्र फिरायला पाठवलं तेव्हा आम्ही दोघांनी आमच्या प्रेमाची स्पष्ट कबुली देऊन टाकली. तेव्हा मलाच एक कल्पना सुचली, खोटं खोटं लग्न करायची. जगातलं जगातलं कुठलंच मूल करणार नाही ते सध्या मी करतीये. आपल्याच वडिलांच्या मृत्यूची वाट बघतीये मी.
झालेल्याला कशाला शोक करा. वेगळं काहीतरी बोल. आज पंधरा दिवसांनी तुझा गोड आवाज ऐकतोय.
मला खोटं बोलायला नाही आवडत, पण कधी कधी तडजोड करावी लागते, खास करून आपल्या लोकांसाठी. हिमांशूलाही मी खोटं बोललेलं नाही आवडत. फार सरळ स्वभावाचा सालस मुलगा आहे, पण अण्णांना तो लांडगा वाटतो. का जगाची इतकी पारख असलेले अण्णा हिमांशूला का नाही पारखू शकले? तो गरीब घरातून आलाय म्हणून? गरिबीत जन्माला आला हा काय त्याचा दोष आहे? आणि तो स्वकष्टानं आपलं विश्व उभं करतोय. अण्णांना का नाही दिसलं हे? केतन, सॉरी, भावनेच्या भरात खूप काही बोलून गेले.
आज पहिल्यांदा तू एवढं एकसंध बोललीस. बोल ना, मनात असेल नसेल ते बोलून टाक. कसं ना हर्षदा, आपलेपणा जिथे असतो ना तिथे पॉझिटिव्हनेस ऑटोमॅटिकली येतो. अण्णांची तू एकुलती एक मुलगी, लाडात वाढलेली. हिमांशू हुशार आहे, तो त्याचं विश्व उभं करेल, या सगळ्या गोष्टी पुढे. दिसताना काय दिसलं? त्याची गरिबी.
अरे पण
पण परंतु किंतु आले ना की सगळे अर्थ बदलतात. तू फक्त एकच चूक केलीस, हिमांशूला अजून थोडा वेळ दिला असतास ना, किमान त्याचा स्वतःचा एक फ्लॅट होऊन त्याच्या प्रोफाईल सकट अण्णांसमोर उभं केलं असतंस ना, तर शक्यता आहे की अण्णांचा दृष्टिकोन त्याच्याविषयी बदलला असता. हुशारी, सामर्थ्य, विश्वास ही काही लग्नाची क्वालिफिकेशन होऊ शकत नाही, किमान आपल्या देशात तरी.
अण्णांची बाजू घेतोयस?
नाही नाही, मी फक्त तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं हर्षदा अजूनही वेळ गेलेली नाहीये. अण्णांना सगळं खरं ते सांग.
अरे त्यांना अटॅक येईल. बघितलंस ना, तुझ्या बरोबर नुसतं मुंबईला आले तर ते लगेच हॉस्पिटलाइज झाले. वरून कणखर वाटत असले ना तरी तरी आतून पार ढेपाळलेत.
हे बघ हर्षदा, आयुष्यभर ह्या ओझ्याखाली दबण्यापेक्षा एकदा सत्याला सामोरं जाणं केव्हाही बरं.
ही तुझी मतं तेव्हाही होती जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो, आजही आहेत आणि आणि मधल्या या आठ दिवसातही.
मी असाच आहे,
मग तरीही माझ्या या असत्यात साथ का दिलीस?
कारण तुझी तळमळ खरी होती. हिमांशूपेक्षाही तुझी अण्णांविषयी असलेली तळमळ. मी माझ्या आईवडिलांविषयी असाच आहे. आज आईच्या नजरेला नजर नाही देऊ शकत. ती मला ओळखून आहे. तिने ठरवलं असतं ना तर या सगळ्या प्रकरणाचा शोध एका तासात काढला असता. ती माझ्यासाठी थांबली आहे ग. तिचा माझ्यावर खूप विश्वास आहे. मी असं का वागलो हे तिला जाणून घ्यायचं असेल. मला काय धोका नाही ना या भीतीने ती गप्प बसली असणार. पण मला माहिती आहे, मनातल्या मनात तिची खूप तळमळ होत असणार. हर्षदा, आपण किती लोकांच्या मनाशी खेळतोय हे कळतंय का तुला?
मी मी चेंज करून घेते. आई येण्याआधी झोपूया आपण. त्यांच्या नजरेला नजर द्यायचं धाडस होत नाही रे.
पण हर्षदा, या सगळ्याचा उलगडा लवकरात लवकर करावा लागणार हे कळतंय का तुला?
रंगू.
सालीताई, कॉलेजात ना आला पण?
हो आले. अं, काय ग, घरात कुणी नाहीये?
यावेळेला घरात कोण असतं?
अगं काकी नाहीये माहितीये मला, पण सलोनी, सिया दीदी, आज तिचं शूट पण नव्हतं.
व्हय, पण आज त्यांना नवी ड्युटी लागली आहे.
नवी ड्युटी?
व्हय, सलोनी ताईच्या दिमतीला आहेत.
सलोनीना ना सतत कोण ना कोणतरी जवळ लागतं.
पण असं कुठवर ताई? आज तुम्ही हात, उद्या तुमचा संसार असणार, तुमची दुनिया तुम्ही वेगळी थाटणार. तवा हो, तवा सलोनी ताई.
मोठा प्रश्न आहे हा. देवाने तिच्या नशिबी काय ओढवून ठेवलंय कुणास ठाऊक. तिच्याही आणि तिच्याबरोबर माझ्या सुरेखा दीदीच्याही. दीदीचं नशीब आमच्या नशिबाशी बांधलं गेलंय. तिने ते बांधून घेतलंय. आम्ही बहिणी जोपर्यंत मार्गी लागत नाही ना तोपर्यंत सुरेखा दीदीला तिच्या सुखांचा मार्ग नाही सापडणार. देवा, आमच्यासाठी नको, पण निदान आमच्या सुरेखा दीदीसाठी तरी आम्हाला सुखी कर रे.
देवा, देवा खरंच आहे ना सुखी कर. देवा, देवा खरंच आहे ना सुखी कर. अरे असं प्रेम भावा बहिणीत कवचितच बघायला मिळतं. जिथं रक्ताची नाती रक्ताला चटवलेली दिसतात तिथं अशी नाती कुठं दिसतात? खरंच आहे ना सुखी कर.
रंगू, देवाच्या कानावर इतक्या पटकन प्रार्थना नाही ग पोचत.
ऐकेल ऐकेल, धीर धरा. बरं तुम्ही चहा घेणार?
चा चहा चहा कर, अद्रक मारून.
आलं टाकून करते, अद्रक मारून म्हणो.
हसायला काय झालं?
अगं आम्ही मुंबई पुणावाले ग्रामीण मराठीला हसतो. अगं पण आमची भाषा तरी कुठे शुद्ध आहे? आणि मुळात शुद्ध अशुद्ध ठरवणारे आम्ही कोण मोठे शहाणे?
आता म्या काय सांगणार, पण आमच्या गावाकडे एक म्हण आहे.
म्हण.
व्हय, सांगू का?
बरं म्हण.
दुसऱ्याचा इरलेला सदरा दिसतोय पण स्वतःच्या पायजम्याचं भगदाड दिसत नाही.
जरा भारीच आहे की म्हण.
अजून एक आहे, सांगू का?
नको, कळलं मला एका म्हणीत सगळं.
सांगते ना, लई सॉफिस्टिकेटेड आहे.
नको. काय?
हा सॉफिस्टिकेट काय असतं ते?
सांग बाई सांग, तू काय ऐकणार आहेस का?
दुसऱ्या शिकवे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. काही चुकलं का?
अरे वा, तुला याही म्हणी माहिती आहेत. छान. आता चहा प्यायचा, आलं टाकलेला.
तो राहिलाच की. पण ताई अजून एक, राग मानू नका.
काय? पटकन सांग आता.
आता जे मी ब्रह्मज्ञान बोलले ना ते जरा तुमच्या काकीला शिकवा.
तिला काय झालंय?
त्यांना काय होते, त्या करणाऱ्यातले आहेत.
असं बोलू नाहीये.
मला ना असं मुळू मुळू नाही राहता येत. मनात आलं की मी ओकून टाकते.
शी.
ताई अहो तुमच्या माघारी त्या काय काय विष ओकतात त्या तुम्हाला ठाऊक आहे का? अशी चुगलू करून नाहीये पण राहवलं नाही म्हणून सांगते. या घरचं मीठ खाल्लंय, त्या एवढ्या मोठ्या त्यांनी कसं वागायला हवं?
अगं त्यांचं कर्म त्यांच्यापाशी, आपण काय बोलणार?
हे तुम्ही ना तुमच्या सुरेखा दीदीसारखं बोलू लागल्यात. तुम्ही समद्यानी हातातनं जपमाळ घ्या. हे घर आणि समधी इस्टेटनं त्या काकीच्या नावावर करा आणि जा जंगलात. अशा काय हो एक जात नाठाच्या माठी हणू काठी. आजकाल जगायचं ते असं.
तुमचं वाचन चांगलं दिसतंय.
म्यान वाचन. अहो कशी बशी चार बुकं वाचली, पुढं आपलं काय ते पुस्तक अशी जमना. आजकाल जसं तुमच्या काकीशी जमत नाही, दोघे बी दुश्मन वाटतात बघा. काय हो काकी आजकाल कुठे दिसत नाहीत त्या?
का? तुझं तर त्यांच्याशी पटत नाही ना?
आमचं कसं आहे ना ताई, तुझं माझं पटेना आणि तुझ्याशिवाय करमना.
अरे वा.
ताई ह्या तुमच्या काकी आहे ना चोरून कुठच्या तरी बाप्याला फोन करत असतात.
अगं असेल कोणीतरी ओळखीचं.
कुणीतरी नाही, कुणी मोहन हाय.
मोहन?
वय मोहन. आता बघ तुम्हाला सगळं सांगितलं ना, मन कसं हलकं वाटलं. आता तुमच्यासाठी ना फक्कड चहा टाकते, अद्रक मारके. हा.
कोण असेल हा मोहन?
अण्णासाहेब पाणी घ्या ना.
कसा झाला प्रवास?
छान.
नाही, आजारी होतात ना म्हणून विचारलं.
अण्णा, तुम्ही
होय, मीच.
तुम्ही कधी आलात आणि सांगितलं का नाही ते येणार आहात म्हणून?
का सांगितलं नाही म्हणून राग आला?
का आम्ही एकमेकांना भेटलो म्हणून राग आला?
नाही नाही, तसं काही नाही, पण सांगितलं असतं तर मी घरात थांबले असते ना, बाहेर नसते गेले. आणि पत्ता कसा मिळाला इथला?
अगं, एक पत्ता शोधणं किती कठीण आहे.
तसं नाही अण्णासाहेब, पण पत्ताच जर लागू द्यायचा नसेल तर?
<laughs> अहो, शेवटी इच्छा आहे तिथे मार्ग आहे.
तसं नाही अण्णा.
हे बघ, तू एक विसरतेस, तुमचं लग्न ज्या प्रशांतनी ठरवलं तो माझा मित्र आहे.
अरे हो.
<laughs>
एवढीशी चूक नाही आली लक्षात.
हा,
अण्णा इथे येऊन पोचलेच ना? बघ, मी पुण्याला नाही गेले, पण पुण्याची माणसं इथे आलीच. एकदा केतन मला म्हणालेला, तुम्ही आजारी असताना तो पुण्याला जाऊन आला ना तेव्हा. मुंबई पुणे अंतर ते केवढं? हे बघा, हे एवढं. ठरवलं की पटकन कापता येतं, फक्त ठरवायला हवं. काय हो अण्णासाहेब, तुम्हाला म्हणे माणसांचा खूप त्रास होतो, फार वर्दळ झाली की तुम्हाला?
अहो, फार आवडतं मला. मी माणसाळलेलो आहे, माणूस घाणा अजिबात नाही. हा, कर्मधर्म संयोगानं एकटेपणा आलाय नशिबी, पण म्हणून म्हणा हवं तर एकटं राहायला अजिबात आवडत नाही.
असं. आणि हर्षदा म्हणे तुम्हाला फारच जपते, अगदी हातावरच्या फोडाप्रमाणे.
हो, हे मात्र खरं आहे. काय पुण्य केलाय गेल्या जन्मी म्हणून अशी सालस मुलगी मिळाली.
हो हो, आम्ही पुण्यच केलं असणार, तुमची मुलगी आम्हाला सून म्हणून मिळाली.
काही चुकलंय का तिच्या हातून?
नाही हो, असं कुठे म्हणाले मी, उलट तिची तारीफच करते. खरंच केतनसारखा गुणी मुलगा आणि आता ही हर्षदासारखी गुणी सून, आयुष्य अगदी सार्थकी लागलं.
हर्षदा बाळ, तू वागण्या बोलण्यात काही चूक तर नाही ना करत?
अहो नाही हो, मी अगदी मनापासून बोलते. अहो आजकालची मुलं लग्न झालं की लगेच वेगळी चूल मांडतात, पण ही दोघं तशी नाहीत हो. हां, पण कधी कधी मनातलं काही सांगत नाहीत, पण तितकी त्यांना मोकळीक असायलाच हवी. या मताची मात्र मी आहे. म्हणून मी नेहमी ते काही सांगतील याची वाट बघत असते. हो की नाही हर्षदा?
हो ना,
तरीही मला काही सांगितल्याशिवाय शक्यतो ते काही करत नाहीत. अगदी खुली किताब. हो ना ग हर्षदा?
हो ना,
आणि माझी काळजी तर एवढी करतात म्हणून सांगू ना, घरातलं स्वयंपाक पाणी सगळं काम तर हीच करते आणि मला एवढं सुद्धा हलू देत नाही. हो ना ग हर्षदा?
हो.
म्हणून तर तुम्ही आजारी असतानाही अण्णा हिनं मला आणि यांना पुण्याला येऊन नाही दिलं. म्हणून तर तुम्ही आजारी असतानाही अण्णा हिनं मला आणि यांना पुण्याला येऊन नाही दिलं. म्हणे उगाच प्रवासाची दगदग नकोच, आम्ही जाऊन बघतो आणि तसंच काही असलं तर कळवतो. हो ना ग?
तेव्हा मीही विचारलं तुम्ही का आला नाहीत म्हणून, मला हेच उत्तर मिळालं.
अहो मी म्हटलं ना खूप काळजी घेतात म्हणून. खरंच तुम्ही म्हणता ते खोटं नाही हो. अशी मुलं मिळायला पुण्यच लागतं.
मी केतनला कॉल करून येते.
अगं नको ग, तो कुण्या मित्राच्या बर्थडे पार्टीला गेलाय, त्याच्या उगाच रंगात बेरंग कशाला. आणि तो तुला सांगून नाही गेला?
हर्षदा, नवीन लग्न झालं ना तुमचं, मग आत्तापासूनच तुम्ही एकमेकाला न सांगता?
नाही अण्णा, म्हणजे तो सांगूनच गेलेला मला, मीच जरा विसरले. तुम्हाला अचानक समोर बघितलं ना त्यामुळे.
गोंधळली असेल.
हो ना, नाही म्हणजे आनंद झाला.
अगं हो हो, किती गोंधळतेस, होतं असं विसरायला.
मनावर थोडा कंट्रोल ठेवायला शिक बाळा. अति गडबडण्याने अशा हातून चुका होतात. लपवाछपी केली की मग मात्र मन भित्र होतं. मग कुठे खुट्ट जरी झालं ना की मनात धडकी भरते. म्हणून खरं बोलायचं. आणि आम्ही तुमचे आई वडील आहोत, कुणी वैरी नाही. मग आमच्याजवळ काय लपवायचं, हो की नाही?
हो.
बहीणबाई, मनावरचं एक दडपण कमी झालं बघा.
कसलं?
मी हिला विना आई वाढवलं, माझ्या परीनं संस्कारक्षम बनवलं, तरी आई ती आईच ना. तुम्ही ज्या प्रेमाने समजावून सांगितलं, मन भरून आलं माझं.
अहो नाही नाही, अजून मी समजवलेलं वगैरे नाही. हा, माझी समज अजून यांना दाखवली आहे कुठे? अण्णा, मला तुम्हाला एक विचारायचं होतं. या लग्नात.
आई, जेवणाचं काय करायचं?
थांब ग. हा तर अण्णा, या लग्नानंतर पहिल्यांदाच तुम्ही आमच्याकडे आलात. मुलीचा संसार या आधी जाऊन बघावा असं तुम्हाला वाटलं नाही कधी? हर्षदा, तुला काय वाटलं?
अ,
अहो, असं कोणता बाप असेल ज्याला असं वाटणार नाही. पण माझी प्रकृती, अहो नाही तर हिलाच इथे सोडायला आलो असतो. आता ठीक वाटल्यानंतर मात्र सर्वात पहिल्यांदा मुंबईचा दौरा आखला. Surprise package.
फार मोठं सरप्राईज. हर्षदा, सावरलीस की नाही या धक्क्यातून?
अ, हो, जेवणाचं काय करायचं?
करू ग, आता वाजलेत किती, तासाभरात जेवण तयार होईल. नाहीतर हे आले की आपण बाहेरच जाऊ. आज पहिल्यांदा अण्णा आपल्याकडे आलेत. गप्पा मारायच्या की त्या स्वयंपाकघरात घुसायचं?
हो हो, आपण मस्त बाहेरच जेवूया. केतनचे वडील म्हणजे आमचे व्याही कधी येत आहेत?
ते येतील, त्यांची वाट बघायची नाही. ते आणि त्यांचा बिझनेस. केतन आला की आपण निघू. हर्षदा, केतनला कॉल कर.
पण तो पार्टीला गेलाय ना.
अण्णा आलेत म्हणून सांग त्याला, धावत येईल तुझ्यासारखा.
आ
धावत येईल म्हटलं.
हो, करते कॉल.
काही गडबड आहे का?
हो, मोठी गडबड आहे.
दीदी, ही कधी बरी होणार ग? हे असं किती दिवस चालणार आहे? आपण बाहेर जातो, खातो, पितो, फिरतो, हिला असा आनंद कधी घेता येणार? आपण तिघी तिच्या बहिणी आहोत ना, मग करू चांगलं.
मला उलटी पण होते आणि मला आंबट पण खावंसं वाटतं.
सलोनी.
दीदी, मी माती पण खाल्ली, हे बघ.